ही हळदी कुंकूसाठी तर याची काय प्राइस आहे?
पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे. पितळाच आहे ना पूर्ण?
पितळ आहे, पूर्ण पितळ.
हजार रुपयाची ही कडी आहे
म्हणजे कसं वर आगर ठेवलेलं आहे असा.
जी वापरायची. आता हे नाहीच आहे बघा, सुंदर आहे हा. अच्छा, झाडाच्या कुंड्या आहेत या, मोठी साईज.
हा, ह्याच्यामध्ये झाडं लावतात. हे हे आहे गंगाजलचा तांब्या असतो ना, त्याच्यातल्या याच्यावर डबा तुमचे उघडणार नाही, याला लॉक असतं वर.
हा हा हा. अच्छा, असा लॉक आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना पुण्यामध्ये आलोय आणि पुण्यामध्ये आहे ना मंगळवार पेठमध्ये आहे ना जुना बाजार भरतो. हा बाजार आहे ना दोन दिवसाचा असतो, बुधवार आणि रविवार, सकाळी दहा ते रात्री सात वाजेपर्यंत असतो. तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले आहे ना आपल्याला आहे ना बघा हा स्टॉल दिसतोय. इथे आहे ना पितळाची आहेत ना सगळी भांडी आहेत. हे बघा, इकडे आपल्याला सगळी भांडी बघायला मिळतात ते पितळाची, जी आपण रोज आपण वापरतो ना ते. तर सगळ्यात पहिले ना आपण हे बघा इकडे हे बघतोय, हे बघा हे डोरला आहे ना, सुंदर आहे. दादा काय प्राइस आहे याची? हे बघा हे सहाशे रुपयाला आहे. आणि हा बघा हा इकडे आहे ना शुभलाभ पण आहे. हे बघा हे शुभलाभ पण आहे. आणि इकडे हे आपण बघू शकतो, हे बघा हेवी आहे. हे मला वाटतं हळदी कुंकू ठेवण्यासाठी आहे. हे बघा हे हळदी कुंकूसाठी. तर याची काय प्राइस आहे?
हे करंड आहे, हे बाराशे रुपयाचं आहे.
अच्छा, हे करंड आहे बाराशे रुपयाचं आहे,
हा, हे कमी जास्त करून तुम्हाला हजार रुपयापर्यंत बसतं.
हजार पर्यंत येईल ते. अच्छा, आणि हे बघा हे दादा असतात इकडे.
हा जुना
आणि दादा तुम्ही इकडे रोज म्हणजे बुधवार आणि रविवारच असतात ना?
हा बुधवार आणि रविवार असतो.
रविवार असतात. आणि तुम्ही म्हणजे काय असं एक्झॅक्ट म्हणजे काय लोकेशन की तुम्ही इकडे बसतात?
हा जुना बाजार मंगळवार पेठ, शनिवार वाड्या पण शनिवार वाड्याला आले ना तुम्ही, त्याकडनं कुणाला विचारा जुना बाजार कुठं भरते, कुणीही सांगाल तुम्हाला.
स्टार्टिंगलाच बसतात ना? हा, अच्छा
हा इकडे आर टी ओ ऑफिस आहे.
अच्छा, इकडे बाजूला आर टी ऑफिस आहे का?
हा या साईडला लेफ्ट साईडला आर टी ओ ऑफिस पाशी आले विचारले तरी तुम्ही इकडं जवळचे लोकेशन आहे.
हा, अच्छा. तर तुमच्याकडे आपल्याला काय काय बघायला मिळेल?
हा हे बघा ना, हे धूपदान आहे,
दुकान काय प्राइस आहे याची?
हे पंधराशे रुपयाचे.
पंधराशे रुपये.
हा हे एक धूपदान आहे, हे वेगळे वेगळे आते,
छान आहे. हे कितीला आहे?
हे दोन हजार रुपये.
हे दोन हजार रुपयाचं आहे.
हे एक आहे मोठी साईज मध्ये पाहिजे तर मोठी साईज आहे,
हे कितीला आहे?
हे पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे. पितळाचं आहे ना पूर्ण?
पितळ आहे, पूर्ण पितळ आहे.
अच्छा.
बोला.
आणि हे बघा इकडे ही कडी आहे दरवाजाची, हा पूर्ण सेट आहे. हे बघा, आणि छोटी साईज आहे, ही थोडी मोठी साईज आहे. मला तर असं वाटतं की सेम साईज आहे. सेम साईज मध्ये काय दादा याची काय प्राइस आहे कडीची?
हे दोन हजार रुपयाची आहे.
दोन हजार रुपयाची ही कडी आहे. आणि हे बघा हा मसाल्यांचा डब्बा आहे, हा हा मसाला बॉक्स आहे.
हे मसाला बॉक्स आहे.
हम्म, किती याच्यामध्ये वाटी? दोन दोन चार पाच सहा सात आहेत ना?
सात वाट्या आहेत. हां, हे पंधराशे रुपयाचं.
सात आहे. कितीला आहे? पंधराशे रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये अजून एक असतं प्लेटवाला,
हा म्हणजे कसा आहे प्लेटवाला?
याला प्लेट असते याला, म्हणजे कसं वर अगर ठेवलेलं आहे असा काढताना झाकण असा उघडला ते मसाल्याचे डबे असा अंगावर नाही आले यावं म्हणून.
अच्छा बरोबर, आणि मसाला पडणार नाही.
हा, हे प्लेट असते अशी.
हे कितीला आहे?
हे दोन हजार रुपयाचं.
दोन हजार रुपयाला आहे. अच्छा, आणि मोठी साईज आहे ना थोडी?
हा, ते मोठी साईज आहे,
मोठी साईज कितीला येईल?
ते पंचवीसशे रुपयाचे मोठी साईज.
अच्छा, ही पंचवीसशे रुपयाची आहे.
ह्याला पण प्लेट आहे.
अच्छा, याला पण प्लेट आहे. आणि इकडे पण हे बघा पानाचा डब्बा.
हे पानाचा डबा आहे, वाट्या प्लेटी वगैरे सगळे आहेत त्याच्यात.
हा आता ना खरंच आहे ना बघायला मिळत नाही हा पानाचा डब्बा, खूप म्हणजे रेअर आहे, कारण की माझी आजी वापरायची, आता हे नाहीच आहे. बघा
हे काढून असं तुम्ही खाली कटर वगैरे पान वगैरे ठेवू शकता, याच्यात कत्ता वगैरे सुपारी वगैरे ठेवू.
पान बिन काही ठेवू शकतो. हो, हा कसाच आहे? हा पंधराशे रुपयाला.
हे पंधराशे रुपयाचं.
हा पितळ आहे का?
पितळ आहे, पितळ,
पितळ आहे ना हा पण छान आहे, पंधराशे रुपयाला.
त्याला पॉलिश केलेलं आहे फक्त.
अच्छा, याला पॉलिश केलेलं आहे. ओके.
हे चपाती बॉक्स.
हा चपाती, हा चपाती ठेवायचं आहे. हे आपमचं आहे ना? हे आप्प पात्र आहे ना हे?
हा, हे आपटे पात्र
किती? दोन दोन चार पाच.
लावतो, लगेच लावतो.
हे आपमचं कितीला आहे?
हे बाराशे रुपये.
बाराशे रुपयाला आहे. आणि ह्या चपातीचा?
हे चपाती बॉक्स आहे, हे पंधराशे रुपये.
अच्छा, हा पंधराशे रुपयाला.
कलई वगैरे सगळे आहे त्याच्यात,
अच्छा, कलई केलेले आहे का हे?
कलई केलेलं आहे ह्याला.
अच्छा, आणि हे कितीपर्यंत येते? ह्याची ह्याची काय प्राइस असते?
हे चारशे पाचशे सहाशे तुम्ही घ्याल तसे वेगळे वेगळे आहे त्याच्यात.
अच्छा, चारशे पाचशे सहाशे. ओके, घेऊ तसं आहे. आणि इकडे हे पण मस्त आहे, समय पण छान आहे त्या. हे बघा सुंदर आहे हा.
काय करू,
याची काय प्राइस आहे दादा?
संध्याकाळी नाही जमणार मला, इकडेच उशीर होईल आज. ते पंधराशे रुपयाला जोडी बसते तुम्हाला जोडी.
अच्छा, पंधराशेला जोडी आहे. पंधराशे.
हे ह्याच्यापेक्षा थोडेसे हेवी आहे, हे बॉटम आहे खाली त्याला. हे दोन हजार रुपयाला जोडी बसते.
ओके, ही दोन हजार रुपयाला जोडी आहे.
टेंबा आहे का? टेंबा टेंबा नाही ना, सय्यद नगर.
छान आहे हा.
तो कुठं मिळेल काय आयडिया?
इकडे आपण हे बघूया. मला वाटतं काय आहे,
भाजी मार्केट आहे ना, तिकडनं आतमध्ये रस्ता गेलेला आहे संभाजीनगर.
याला काय बोलतात दादा?
हा भाग नाही येतो
हा, याला काय बोलतात दादा?
बरोबर. हे कुंड्या आहे झाडाचे.
अच्छा, झाडाच्या कुंड्या आहेत या.
हा, ह्याच्यामध्ये झाडं लावतात. घरासमोर शोपीस आहे, मोठी साईज छोटी साईज दोन्ही.
मोठी साईज आहे आणि छोटी साईज आहे. काय प्राइस मध्ये ही?
हे तीन हजार रुपयाला जोडी बसती आणि मोठे चार हजार रुपयाला जोडी बसती.
तीन हजार. अच्छा, चार हजार जोडी आणि तीन हजार जोडी आहे.
जोडी हा तीन हजारला जोडी.
आणि हे काय थोडं युनिक आहे?
अं,
याला काय बोलतात?
हे हे आहे गंगाजलचा तांब्या असतो ना, हे गंगाजलचा तांब्या जुन्यामध्ये.
हा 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 अच्छा, गंगाजलचा तांब्या हा.
हा हे थोडा लेटेस्ट मधला आहे.
बापरे, हा हेवी किती आहे? हा लेटेस्ट आहे.
जुन्यामध्ये हा हे जुन्यामध्ये असे येतात पहिले, हे मिळत नाही आता, हे रेअर आहे एकदम.
हा कितीला आहे?
हे तीन हजार रुपयाचा आणि ते मोठावाला दोन हजार रुपयाचा.
तीन हजाराला. अच्छा, हा दोन हजार रुपयाला आहे. बापरे, हेवी आपण मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे,
हे बघा इकडे दिवा बघा, हा दिवा मला वाटतं किती छत्तीस तासाचा असेल ना?
जाड आहे. हा
है ना, छत्तीस तासाचा.
चालेल,
काय प्राइस असेल याची दिव्याची? दिव्याची काय प्राइस असेल याची?
ते हजार रुपयाला एक बस.
हजार रुपयाला एक बसतो.
हे टिफिन बॉक्स डबल वाला, दोन बॉक्स आहे,
एक टिफिन बॉक्स आहे बघ, दोन डबे आहेत ना त्यात.
दोन डबे.
सुंदर, पूर्ण पितळाचा हा पण. ते सगळेच पितळाचं आहे यांच्याकडे. हे बघा, हे हा कितीला डबा?
हे हजार रुपयाला बसतं. हे
हजार रुपयाला आहे. आणि हे पाण्याचं आहे बघा, हे हे पण पितळाचंच आहे पाण्याचं. हा तांब्याचे आहेत काय?
तांब्याचे आहेत ते. हा त्यामध्ये पिल्याने पोटाचे आजार होत नाही,
अच्छा, हे तांब्याचे आहे, सॉरी. हा हा किती लिटरचा आहे हा?
उष्णता निघून जाते. हे दहा लिटर बसेल, हे पाच लिटरचं.
अच्छा, दहा लिटरचा कितीला आहे विथ स्टँड?
हे विथ स्टँड तुम्ही घेतले तर तीन हजार रुपयाला, स्टँड घेतलं तर दोन हजार रुपयाला.
तीन हजार रुपयाला. अच्छा, स्टँड नाही घेतलं दोन हजार.
स्टँड महाग आहे, स्टँड जुन्यामधला आहे.
अच्छा,
हे टिफिन बॉक्स आहे बघा,
हा कशामध्ये येतो?
त्याला खाली घ्या, मी तुम्हाला दाखवतो पूर्ण उघडून त्याला.
हा कशामध्ये येतो दादा? हा पितळमध्येच आहे.
हे पितळमध्येच आहे, त्याला स्टील कोटिंग आहे, म्हणजे तुम्हाला कले करायची गरज नाही याला.
अच्छा, स्टीलची कोटिंग आहे. हे असंच राहतं ना?
हे असंच राहतं.
हा लॉक आहे त्याला असा बाजूला.
हे लॉक आहे,
हे बघा, चमच्याचा लॉक आहे याला. थोडं खूपच युनिक आहे हा हे.
हे उघडल्याशिवाय डबे तुमचे उघडणार नाही. हे निघाले तर ह्याच्यात काय तुम्ही भाजी आणली तर हे प्लेट टाईप तुम्ही वापरू शकता.
हे बघा भात. अरे बापरे, एवढं यूज होतं याला.
हा
बघा प्लेट पण आहे,
हे अशी प्लेट टाईप यूज करू शकता.
मल्टी यूज करू शकतो आपण.
एक प्लेट झाली, हे डबा झाला.
प्रत्येकाला प्लेट आहे. हा बघा,
एक प्लेट झाली, हे एक डबा झाला. तीन डबे तीन प्लेट, दोन चमचे,
दोन चमचे, तीन प्लेट, तीन डबे. काय प्राइस मध्ये आहे?
हे तीन हजार रुपयाचा.
तीन हजार रुपयाला.
हा हे असंच राहील, याला फक्त काय नाही काय नाही, फक्त त्याला धुवायचा आणि ठेवायचा.
हे आणि असंच राहतं ना कायम, म्हणजे कलाईची काही गरज नाही, काहीच नाही.
पितांबरने साफ करता काय नाही काय नाही, फक्त काचा साबणाने त्याला धुतलं की साफ स्वच्छ होऊन जाईल ते.
सुंदर, छान आहे. अच्छा, कशाने स्थापना करता? हा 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 ओके,
पितळाचं कसं असतं, त्याला पितांबरने स्वच्छ घासावं लागतं, आणि पितळाचा असेल त्याला आतमधनं खाली करावी लागते, त्याला अशी गरज नाही.
बरोबर. अच्छा,
हे स्टील कोटिंग आहे डायरेक्ट, त्याला तुम्ही डायरेक्ट जेवण त्याच्यात खाऊ शकता, नेऊ शकता, ठेवू शकता, ते खराब होणार नाही काय नाही.
हा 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 अच्छा,
मला आहे पाच सहा वाजेपर्यंत.
हे पण अरे पडला, किळाच पडला, किळा किळा पडला.
काय पडला? राहू द्या ना. एक दिवे हे भिंतीवरचे आहेत.
दिवे भिंतीवरचे आहेत ना हे?
येणार कधी परत?
छान दिवा आहे पितळाचं, सगळं हेवी मध्ये आहे.
चालेल.
याची काय प्राइस आहे दादा?
हे पंधराशे रुपयाला जोडी बसते तुम्हाला.
अच्छा, जोडी पंधराशेला आहे.
आणि ह्याच्यात हे एक आहे, त्याला खाली घंटा पण आहे, तीन घंटा आहेत त्याला खाली.
अं, हे कितीला आहे?
हे पंचवीसशे रुपयाला जोडी बसते.
अच्छा, पंचवीसशेला जोडी. छान मोठा डब्बा पण आहे. आणि हा किती लिटरचा आहे?
पाच लिटराचे
पाच लिटरचा आहे. याची काय प्राइस आहे?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये.
एक आहे मोठा टिफिन बघा,
अच्छा, हा मोठा टिफिन आहे ना, किती? दोन दोन चार चार खाण्याचा.
ह्याला इकडे लॉक आहे वर, ह्याला लॉक असतं वर.
अच्छा, असा लॉक याला.
हा, हे पट्टी अगडली तर डबे तुमचे बाहेर निघणार नाही, कारण की डबे असे एक एक बाहेर निघतात. याला कलई वगैरे सगळं केलेलं आहे, कलई केलेलं आहे, फक्त धुवून वापरायचं आहे त्याला.
अच्छा, कलई केलेलं याला, फक्त दोन वापरायचा आहे बस. याला कसं आहे, याला पितांबरीनी पितांबरीने काय प्राइस आहे डब्याची?
पितांबरने साफ करायला लागतात. हे तीन हजार रुपये.
तीन हजार रुपयाला. अजून दादा कोणते युनिक प्रोडक्ट आहे तुमच्याकडे?
एक हे बघ, आज काय बाजार भरला नाही म्हणून जास्त माल लावला नाही आम्ही.
हा एक युनिक आहे बाजार. हा अच्छा, नाही तर याच्याहून जास्त माल तुम्ही लावतात.
हा जास्त असतो. हा
हे शेवाळ्याचं आहे ना? हे शेवाईचं आहे.
हा शेवईचा आहे
कितीला आहे?
ते आठशे रुपयाचा.
आठशे रुपयाला.
हा बोला ना, दोन्ही दोन्ही चालू आहे.
हा बघा, इकडे एक सेट बघूया आपण. हा सेट आहे ना, चहाचा सेट आहे ना, हा
हे चहाचा सेट आहे पूर्ण,
चहाचा सेट आहे ना पूर्ण. हा एक किटली
साखर, चहापत्ती, सहा ग्लास, केटली सगळं आहे तिथं.
पूर्ण सेट आहे. बघा, एक किटली आहे किती, सहा ग्लास, सहा कप आहेत, सहा कप आहेत त्यात.
सहा कप आहे.
आणि ते दुधासाठी एक वेगळं आहे मला वाटतं, आणि साखरेसाठी, आणि खाली प्लेट आहे. थांबा जवळून बघूया. हे पण पितळ्याचे आहेत ना दादा?
हा पितळाचे
अरे बाप, हे हेवी आहे. पूर्ण सेटची काय प्राइस आहे या?
पूर्ण सेट बसतो तुम्हाला चार हजार रुपयाला.
चार हजार रुपयाला ना ही ट्रे ना, विथ विथ ट्रे चार हजाराला.
वेट रे,
आणि दादा मी काय बोलतोय, अच्छा ठीक आहे. हा बघा, इकडे पण एक सेट आहे. हा बघा, हे किती, दोन दोन चार पाच सहा, सहा अशा वाट्या आहेत.
फोन करा मला.
हे सहा वाट्या आहेत. आणि हे बघा, हे एक असं आहे आणि प्लेट आहे.
काय म्हणले? मी देतो ना तुम्हाला आता. तुम्ही आता पैसे देताय का काय? मग मी घेऊन येतो ना मग.
ट्रान्सपोर्ट गेलं ना, मला पॅनचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी म्हणलं.
या सेटची काय प्राइस आहे दादा?
बरं, जाऊ द्या, मी संध्याकाळी देतो तुम्हाला मग.
या सेटची
तुमची कोणाची ओळख हवी आहे का तुम्हाला?
बिलालचं हे बघ, त्याच्या वडील बसले बिलालचे, त्याला सांगा फक्त, हा म्हणलं की देतात.
हा, त्याला सांगू का हात करून?
हा कितीला सेट दादा बसतो?
हा, हे पंचवीसशेला पूर्ण सेट बसतो. हे आईस्क्रीमचा सेट आहे, आईस्क्रीमचा.
पंचवीसशेला पूर्ण सेट. कसला आहे? आईस्क्रीम?
ह्याच्यात मध्ये आईस्क्रीम ठेवून चमचे नाहीत फक्त याला, मला चमचे घेऊन हे करू शकता तुम्ही.
हा, अच्छा, हा पंचवीसशेला पूर्ण प्लेट पण आहे ना त्याबरोबर?
करतील हा प्लेट पण आहे त्याच्याबरोबर.
आणि एक ग्लास कसा आहे पर ग्लास?
हे चारशे रुपयाला एक ग्लास बसतो.
चारशे रुपयाला एक ग्लास आहे. आणि हा सेट कितीला आहे? हाच
हे पण पंचवीसशे रुपयाला बसतं तुम्हाला. सहा ग्लास आहेत, सहा कप आहेत आणि केटली आहे.
पंचवीसशे रुपयाला आहे पण. अच्छा, हे पंचवीसशे रुपयाला आहे.
हा, याला ट्रे नाही आहे.
ट्रेन आहे ना. आणि हा स्टँड
हा हा स्टँड पण जुन्यामधला, हे कमीत कमी दीडशे दोनशे वर्ष जुना आहे, कमीत कमी दोनशे वर्ष जुना आहे.
बापरे, दीडशे दोनशे वर्ष. अच्छा, दोनशे वर्ष जुना आहे, पण हेवी आहे.
हा, हे हे चार हजार रुपयाला बस.
कितीला आहे हा? चार हजार रुपयाला. हा डब्बा किती किलोचा आहे हा? त्याला ढाकण नाही ना?
मला झाकण आहे, ते पेटीत आहे, काढलं नाही मला मी, ते राहिलं आहे.
अच्छा, पेटीत आहे, ढाकण आहे. म्हणजे हा किती किलोचा असेल हा? तांद तांदूळ ठेवण्यासाठी छान आहे. पण किती किलोचा?
हे स्टीमर आहे.
स्टीमर आहे.
हा, ह्याच्यामध्ये डबे असतात, मग ते पाणी टाकून खाली ते दोन तीन वस्तू बनवतात ना आपण, डाळ झाली, भाजी झाली, तांदूळ झाले, दोन तीन वस्तू एकत्र टाकून तयार होतं त्याच्यात.
हा हा, अच्छा, असं आहे काय? स्टीमर आहे. काय प्राइस आहे याची? याची काय प्राइस आहे?
हा, हे तीन हजार रुपयाला बसतो.
तीन हजार रुपयाला.
ह्याच्यामध्ये छोटे पण असतात वेगवेगळे.
आणि आता मी काय बोलतोय, तुम्ही असं होम डिलिव्हरी करतात का?
हो, चा करतो ना मग.
करतात ना? जर समजा आता मुंबईमधनं आता कोणी जर,
ऑनलाईन असतो ना आमचा चालू. मुंबई, गुजरात, अहमदाबाद, बँगलोर, चेन्नई, कर्नाटका इकडं सगळे आमचे ऑनलाईन चालू आहे आता.
ओके, मग जरा व्हिडिओमध्ये सांगाल का कसं काय नंबर आहे का तुमचा?
पाठवतो आम्ही माल.
कॉन्टॅक्ट नंबर आहे का काय नंबर द्या मग तुमचा.
आहे ना नंबर, आहे ना आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. माझा नंबर आहे seven five one seven three seven seven two nine seven.
Okay, या नंबरवर जर कॉल केला तर तुम्ही होम डिलिव्हरी करतात.
माझं हां
होम डिलिव्हरीचे वेगळे चार्ज असतात ना?
हां इथं असेल बघा, एक कार्ड आहे माझा,
अच्छा, हा बघा, हा कार्ड आहे यांचा दादांचा, जुना बाजार पुणे, S K N T.
S K N T.
हा मी नंबर यांचा शो केलेला आहे. आणि खरंच दादांकडे ना खूप छान छान असे युनिक प्रोडक्ट आहे. इकडे बघू शकतो, इथं समई आहे असे पूर्ण, हे समई आहे बघा.
हे पण एक जुन्यामधली,
हे पण जुन्यामधलीच आहे ना?
कमीत कमी शंभर वर्ष जुनी आहे.
शंभर वर्षी जुनी आहे.
जुनी. हा, त्याला तुम्ही काढून छोटी लावू शकता.
याची काय याला स्टेप आहे काय?
हा, हे असं निघालं ना, समजा छोटा कार्यक्रम आहे आपला, छोटी लावायची तुम्हाला, हे काढून ठेवायचा, हे डायरेक्ट इकडे बसते.
हा, अरे डायरेक्ट एकच स्टेप झाली डायरेक्ट.
हे झाली छोटी. हा,
हो,
नंबर आहे त्यांच्याकडे, पाहिजे ना
चालेल चालेल.
कितीला ही?
हे पंचवीसशे रुपयाला बस.
मला कुठे भेटायचं फक्त तुम्ही सांगा मला.
पंचवीसशे रुपयाला. बापरे, सगळं हेवी आहे हा.
मी फोन करतो तुम्हाला, मला उचलून
चालेल.
सम
झाला की मी तुम्हाला फोन करतो.
समईची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
स्टार्टिंग पाचशे रुपयापासून स्टार्ट आहे.
पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे ना?
हे छोटेवाले हे पाचशे रुपयाला आहे, हे सहाशे रुपयाला आहे, ते पाचशे आठशे रुपयाला आहे.
हे पाचशे रुपयाला आहे. अच्छा, हे सहाशे रुपयाला, हे आठशे रुपयाला. सिंगल पीस ना?
नाही नाही, जोडी जोडी.
जोडी? अच्छा, ही जोडी पाचशेला आहे, ही सहाशेला आहे आणि ती मागची आठशेला आहे.
हा हा ते आठशे रुपयाला.
ओके. आणि मूर्ती नाही आहेत का तुमच्याकडे? मूर्त्या?
मूर्त्या एवढेच आहे, थोडेच आहेत. नाही आज लावलं नाही ना, रविवारी पूर्ण भरपूर असतं एकदम.
अच्छा, लावलं नाही. हा, अच्छा, रविवारी म्हणजे अजून.
हे रामाची मूर्ती आहे, हे पंधराशे रुपयाला बसते.
रामाची मूर्ती हा, ही पंधराशे रुपयाला ना?
हा, हे शिवाजी महाराजांची, हे हजार रुपयाला बसते.
अरे ओके, हजार रुपयाला. गणपतीची पण छान आहे हा गण. हम्म, सुंदर. ही किती?
हँडमेड काम असतं हे, मशीन मधलं नसतं.
हे सगळं हँडमेड आहे ना? अच्छा, मशीन मधलं नाही आहे.
हे जे आहे मशीनमध्ये तयार होतात.
ओके, हे कितीला आहे मूर्ती गणपतीची?
हे दोन हजार रुपये.
दोन हजार रुपयाला.
हे केरोसिन लॅम्प.
हे काय लॅम्प आहे हा?
हा,
अरे बापरे, हा कसा घासलेट वरती ना?
घासलेटवरती. हा, याच्यामध्ये घासलेट टाकायचं आत.
घासलेट.
हे वात लावायची, तुम्हाला भिंतीवर लावायची, भिंतीवर लावू शकता तुम्ही.
अच्छा,
हे काढून इकडं लावायची अशी, हे अशी फिट होती.
अरे हा,
इकडं खिळा आहे, भिंतीत असा अडकवा, खाली ठेवायची, खाली लावा.
छान आहे. कितीला आहे?
हे हजार रुपयाची.
हजार रुपयाला. छान आहे. बरेच युनिक प्रोडक्ट बघायला मिळाले आज. छान आहे. तर काही तुम ही काय आहे?
हे सुरमेदानी, हे सुरमेदानी, सुरमा लावतो ना आपण.
अच्छा, सुरमईदानी.
हा,
अच्छा, हे बघा सुरमईदानी.
हे युजेड अजून लागलेलं आहे त्याच्यात.
हा, सुरमा अजून आहे. कितीला आहे सुरमईदानी?
पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला. छान आहे हा, मस्त आहे. तर मी या दादांचा नंबर आहे ना तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे. जर काही असेल इन्क्वायरी करायची असेल तर दादांना तुम्ही कॉल करू शकतात आणि होम डिलिव्हरी पण दादा करतात. त्याचे कुरिअरचे चार्ज वेगळा असतो आहे ना. चला, हे बघा,
हे इम्पॉर्ट आहे तुम्ही, हे इम्पॉर्ट आहे.
हे काय इंकपोट आहे.
हा, तर तुम्हाला जसं ठेवायचं तसे ठेवू शकता तुम्ही. अशी ठेवायची, अशी ठेवा, अशी ठेवायची, अशी ठेवा, अशी पाहिजे, अशी ठेवा.
अच्छा, हा, कुठल्याही साईडला ठेवा.
हम्म, कुठेही बसेल ते.
इंकपोट आहे. कितीला आहे हा?
हे पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला. अच्छा, मस्त प्रोडक्ट आहे, छान आहे. आज जरा कमी आहे रविवारी, यांच्याकडे खूप काही असतील.
हा, रविवारी भरपूर असतं.
आणि आणि मग तुम्ही समजा व्हॉट्सअपला हाय केला तर तुम्ही फोटो बिटो काही पाठवतात का?
हां, सगळं सगळं फोटो व्हिडिओ तुम्हाला काय पाहिजे काही पाठवू शकतो तुम्ही. त्यातनं चूज करा, हे वस्तू आम्हाला पाहिजे, त्याच्यात वेगळा व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवून सगळं मिळेल.
हां, अच्छा, ओके, म्हणजे सगळी सुविधा आहे,
त्याची साईज, वेट वगैरे काय असेल सगळं तुम्हाला मिळेल.
सगळं डिटेलिंगमध्ये येऊन जाईल ना त्याचा.
हा, डिटेलमध्ये सगळं मिळेल तुम्हाला.
चला, thank you हा दादा.
ओके.
तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.